अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या राजकीय चर्चांनुसार उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंमध्ये युती होणार का असा सवाल उपस्थित होतोय. तर ज्युनियर ठाकरे बंधू म्हणजेच आदित्य आणि amit thackerayंनी युती संदर्भात काही सकारात्मक विधानं केली आहेत. अशातच आता ठाकरे गट आणि मनसेमध्ये युती होणार का याबद्दल उद्धव ठाकरेंनी मोठं वक्तव्य केलंय. जनतेच्या जे मनात आहे ते होईल असं ठाकरे म्हणतायत आणि त्यावर पत्रकारांनी अधिक विचारायचा प्रयत्न केला, मात्र उद्धव ठाकरेंनी जास्त काही बोलणं टाळलं. त्यावर उद्धव ठाकरेंच्या विधानावर मनसेनं महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे. संभाव्य युतीचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी पाठवावा, त्यावर raj thackeray निर्णय घेतील असं मनसेचे मुंबई अध्यक्ष sandeep deshpande म्हणाले. जनतेच्या मनात तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये देखील होतं, त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे ते महत्वाचं आहे असंही ते पुढे म्हणाले.
जे maharashtraच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. सगळ्यांना धन्यवाद देतो. हे सगळं मी तुम्हाला एका वाक्यात सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल बाकीचे जे काही बारकावे आहेत ते आमचे आम्ही बघतोय. माझ्या, माझ्याकडे शिवसैनिकांच्या मनात कुठेही संभ्रम नाही आणि जे काही त्यांचे सुद्धा सैनिक एकमेकाच्या आमच्या संपर्कात आहेत त्यांच्याही मनात संभ्रम नाही. तर माझं म्हणणं आहे की संदेश वगैरे देण्यापेक्षा आम्ही द्या-, जी काय बातमी द्यायची ती बातमी देऊ.
दरम्यान मनसेच्या sandeep deshpandeंनी काय म्हटलंय तेही पाहूया.
स्वर्गीय balasaheb thackeray यांचं जेव्हा निधन झालं त्याच्यानंतर ठाकरे ब्रँड टिकवायचं काम जर कोणी maharashtraत केलं असेल तर raj thackeray साहेबांनी केलंय, तो टिकवतोय आम्ही. त्यासाठी कोणाच्या टेकूची गरज नाही. प्रसार माध्यमांसमोर बोललं म्हणजे ते होतं, हा जर गैरसमज असेल तुमचा तर तुम्ही दूर करावा अशी माझी तुम्हाला अत्यंत प्रामाणिक विनंती आहे.
पण म्हणजे अजूनही पण अजूनही कुठेतरी विश्वास नाही उद्धव ठाकरेंवर असं म्हणायचं.
मी तुम्हाला म्हणायचं विश्वासाचा विषयच नाहीये. विश्वासराव पानिपतात गेले, विश्वासराव विश्वासाचा विषयच नाहीये. जोपर्यंत ठोस प्रस्ताव, बघा आमची जीप पोळलेली आहे, तुमची नाही पोळली, आमची जीप पोळली आहे ना, चौदाला पण आमची पोळली आहे, सतराला पण आमची पोळली आहे, त्यामुळे आम्ही ताक पण फुंकून पिणार. ज्या दिवशी सन्माननीय राजसाहेबांकडे ठोस प्रस्ताव येईल त्या दिवशी त्याच्यावर ते निर्णय घेतील. पण ते जे काय म्हणाले की maharashtraच्या जनतेच्या मनात काय आहे ते होईल, मला असं वाटतं दोन हजार एकोणीसला जेव्हा निवडणुका लढवल्या त्यावेळेला shiv sena आणि भाजप अशा मिळून निवडणुका लढवल्या आणि maharashtraच्या जनतेच्या मनात होतं की या दोघांनी मिळून सत्ता स्थापन करावी दोन हजार एकोणीसला, म्हणून त्यांनी त्यांना दोघांना मिळून निवडून दिलं. पण उद्धव ठाकरेंनी जनतेच्या मनात आहे ते केलं नाही, स्वतःच्या मनातलं केलं. त्यामुळे जनतेच्या मनात काय आहे याच्यापेक्षा उद्धव ठाकरेंच्या मनात काय आहे हे ऐकण्यास आम्ही जास्त उत्सुक.